पोरी, जरा चांगलं लाव ग.
आजी, तुमची केसच चांगले नाहीत.
मग चांगली आहेत, पण तुला नीट नाही लावता येत.
मला मस्त नीट येतंय आजी.
डोक्याला नीट केस नाही आणि केस काळी करते.
तुमच्या डोक्यावर एक केस नाही, माझ्या डोक्यावर तरी केस आहेत. म्हातारं ना नुसतं बोलत असते मधी मधी.
जाऊ दे आजी, नका बोलू.
आई, तू काळा कलरपेक्षा लाल कलर लावला असता ना, मग तो चेहरा चांगला दिसला असता.
तशी बी मी भारी दिसती.
त्याला तसं नव्हतं बोलायचं पण.
कसं बोलायचं होतं मग?
त्याला असं म्हणायचं होतं, मेहंदीचा रंग बी काळा आणि तोंड बी काळं. पाऊस येईन वाटतं, चला घरात.
घरात चला, बघतीस बा म्हाताऱ्याक.
माझ्याकडे नका बघू, केसाकडे बघ, नाही तर पावसाने भिजून परत पांढरी होत्यात.
म्हाताऱ्याला कळत ना वळत, बघतीच दे म्हाताऱ्याक. म्हाताऱ्याचं मजा घेते, त्याच्या बघतच मी.
झाली काय भांडणं बाबाची तुझी?
तुझ्या बापाला सांगतेच आता.
तुम्ही काय डोक्याला मेहंदी लावली काय?
तुला दिसायचं कमी झाले काय? दिसत नाही काय मेहंदी लावलेली मी?
आज आपल्या गप्प बसा, आत्याला तापल्याला दिसते.
हा, दिसतं की तिच्या चेहऱ्यावरून सगळं.
होय ग, चहा तू चांगला.
चहाला चहापत्ती चहा संपली.
मग सरबत बनव.
सरबत करायला लिंबूच नाही घरात.
मग दूध आण नुसतं प्यायला.
दूध मगाशीच खराब झाले दूध.
घरात काही खाया प्यायला आहे की नाही काही?
नाही काही, सगळं संपले.
एक काम कर, पाणी आण नुसतं प्यायला.
अरे,
काय हो आजी, काय झालं आता?
आपण सकाळपासून पाणीच नाही भरलं. कसं होतंय कळलं का? टायमाला गरज माझीच लागती.
हा भाई हा, जा आता जेवणात ताट घेऊन ये.
भाजी मगाशी संपली.